नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला मी 36 छाती, 34 आणि 36 छातीचं बोटनेक शिकवणार आहे. काल आपण बघितलं की कटोरी ब्लाऊज बघितलेला आहे. आज मी तुम्हाला 36 छातीचं बोटनेक शिकवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, लक्ष देऊन आहे बघा. खूप सोप्या पद्धतीचं boat neck full prince cutting तुम्हाला मी आज सांगणार आहे. दोन्ही भाग आपल्याला आज मी समजावून देणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना जर शिवण क्लास शिकायचा असेल तर हा व्हिडिओ जरूर शेअर करा. चला तर मग आपण काल कटोरी ब्लाऊज शिकलो होतो, आज आपल्याला boat neck full prince cutting शिकायची आहे. अगदी सोपी पद्धत. तर आपण आधी सगळ्यात आधी आपण जे काल हे घेतलं होतं पाटीवरती आपण आधी पुसून टाकणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघत चला. खूप सुंदर अशा पद्धतीने मी शिकवण्याचा प्रयत्न करत राहते. तर आज आपल्याला मी तुम्हाला या ठिकाणी लिहून दाखवते बघा. या ठिकाणी आपल्याला 34 छाती आणि 36 छातीचं बोटनेक ह्या दोघं मापांचं बोटनेक घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी त्याच्यासाठी आपल्याला उंची आपल्याला किती घेतात, तुम्ही उंची तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे उंची घेऊ शकतात. इथे उंची आपण इथे 13 अधिक 1 इंच म्हणजे इथे आपण 14 उंची घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की ही उंची आपण इथे 14 उंची घेतलेली आहे. बघा या ठिकाणी इथे 14. तर तुम्ही पेपर घ्या आधी, तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलंच आहे पेपरची घडी घ्या. पेपर कसा घ्यायचा ते पण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत दाखवलेलं आहे. तर आता बोटनेकसाठी आपण इथे उंची 13 अधिक 1 14 म्हणजे 34 आणि 36 थोडा फरक असतो. 34 आणि 36 मध्ये थोडा फरक असतो. काही 14.5 घेतात, 13.5 घेतात, असा थोडा फरक असतो. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी मोंढा किती घ्यायचा आहे, ह्या ठिकाणी मोंढा आपल्याला इथे 7 इंच घ्यायचा आहे. 34 बोटनेकसाठी इथे मोंढा किती घ्यायचा आहे, 7 इंच. आणि शोल्डर किती घ्यायचा आहे ते पण आपल्याला मी सांगते. इथे शोल्डर तुम्हाला 7 इंच घ्यायचा आहे. 34 आणि 36 साठी हे शोल्डर इथे 7 इंच घेतलं आहे. या ठिकाणी पण आपण इथे 7 इंच घेतलेलं आहे. हे बघा या ठिकाणी इथे 7 इंच घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला 34 आणि 36, तर तुम्हाला सांगितलंच आहे की 34 आणि 36चा एक चतुर्थांश कसा काढायचा मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगत असते. हा 36, हा 34. आता आपण आधी इथे 36चं माप घेणार आहोत. 36 आणि 34साठी मोंढा आणि शोल्डर किती, हे बघा हा निम्मा आला, 18, 18च्या निम्मा, परत या ठिकाणी बघा 18च्या निम्मा 9, 9 आलेला आहे. आपलं हे 36च्या मापाचं 9 आलेलं आहे आणि 34च्या मापाचं 8.5 येतं, अर्धा इंचाचा फरक. इथे आता हा 9 आलेला आहे आणि आपण मार्जिंगसाठी इथे 2 इंच मिळवणार आहोत. हे बघा ह्या ठिकाणी मार्जिंग हे जे अंतर आहे हे आपलं 9 आलेलं आहे, छातीचा 1/4 आणि आपण हे 2 इंच प्लस मिळवलेलं आहे. हे जे अंतर आहे हे आपल्याला आपण ह्या ठिकाणी 7 इंच घेतलं आहे, हे पण आपण 7 घेतलेलं आहे. आणि उंची 13 अधिक 1 इंच म्हणजे 14 घेतलेली आहे. ही उंची आपण इथे 14 घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला म्हटलीच की आपल्याला हे माप बघा ह्याच्या पद्धतीने घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला थोडं तिरपं दिसत असेल, फळ्यावर शिकवते असल्या तर ह्या मापासाठी आपण हे बघा इथे 11ची घडी आली तर इथे आपल्याला 10ची घ्यायचं आहे, अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपण इथे 10 घेतलं आहे. त्याच्यानंतर हा पॉईंट आपण इथे जोडून घेणार आहोत. हे बघा आपण हे जोडून घेतलेले आहेत, हे मार्जिन वाढवलेली आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला म्हणतेच मी की आपल्याला मोंढा काढायचा असतो, तर ह्या मोंढ्यासाठी आपण ह्या 7चा मध्य काढणार आहोत. किती आला ह्या ठिकाणी मध्य आलेला आहे, ह्या ठिकाणी इथे खून केली तर ह्या अंतराचा परत आपल्याला ह्या ठिकाणी आपण हे 4 आलं, इथे 2, इथे 2 वर इथे आपण इथे पॉईंट देऊन घेतला. ह्या ठिकाणी आपल्याला 1 इंचवर इथे असा हा मागचा मोंढा हा झाला आपल्याला मागचा भाग. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे 3 इंच घेणार आहोत. बघा ह्या ठिकाणी आपण इथे 3 इंच घेणार आहोत आणि आपल्याला बोटनेक करायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला मागचा भाग किती घ्यायचा, मी इथे 3.5 4, 3.5 वर खून करत आहे. हे बघा ह्या इथे 3.5, ह्या ठिकाणी परत आपण इथे किती अंतर आलं, हे आपलं 3 आलेलं आहे, हे अंतर 4.5 आलेलं आहे. आपण ह्या ठिकाणी इथे 4 इंच घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपण इथे 4 इंच अंतर आलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला हा मागचा भाग झालेला आहे. आता पेपरवर तुम्ही हा मागचा भाग काढून घ्या. आता कटिंग करताना बघा, कटिंग करताना पेपरवर हा असा असा हे बघा या ठिकाणाहून कटिंग करा, इथून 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 हा मागचा भाग झाला. आता हा मागचा भाग झालेला आहे. आता ह्या मागच्या भागावर पेपरचे 2 पेपर घ्यायचे आहे, 2 पेपरच्या घड्या ठेवायच्या, म्हणजे मधला एक भाग काढून झाल्यानंतर आपल्याला परत एक पेपरची घडी उरते. त्याच्यानंतर आता ह्या बघा ह्याच्यातच आपल्याला पुढचा भाग काढायचा आहे. तर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण इथे 1 इंच वाढवणार आहोत. इथे 1 इंच तुम्हाला दिसत असेलच, या ठिकाणी 1 इंच, परत ह्या ठिकाणी आपण इथे 1 इंच, 1 इंच वाढवल्यानंतर बघा ह्या ठिकाणी 1 इंच वाढवल्यानंतर आपण ही लाईन ओढून घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघत चला. या ठिकाणी आपण ही 1 इंच वाढवला, या ठिकाणी परत आपल्याला 1 इंच वाढवायचा आहे. बघा या ठिकाणी आपण इथे परत 1 इंच मी पट्टीच्या मापाने घेतलं, पण तुम्ही टेपने मोजा. हे बघा पेपरवर टेपने ह्या ठिकाणी 1 इंच, तर ह्या ठिकाणी 1 इंच आणि ह्या ठिकाणी आपल्याला 2 इंच वाढवायचं आहे टक्ससाठी. या ठिकाणी आपण इथे 2 इंच घेणार आहोत. हा बघा इथे 2 इंच हे अंतर आपण इथे 2 इंच घेणार आहोत. बघा पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा. हे 2 इंच अंतर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आधी सगळ्यात आधी हा पॉईंट आपल्याला जितका गळा घ्यायचा, आता हा पुढचा गळा किती घ्यायचा याच्यावरच आपल्यावर आहे, आपल्याला किती घ्यायचा. इथे मी 5 इंच घेतलेला आहे आणि हा 5 हा जो आहे या मापाने असा चौकोन काढून घेतला. 5 घ्या, 6 घ्या, तुम्हाला जेवढा किंवा छोटा घेतला तरी चालतो, तुम्हाला एवढाच ठेवायचा असेल बंद तरी चालेल. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे अर्धा इंच घ्यायचा आहे. हा पुढचा मोंढ्यासाठी हा अर्धा इंच घेतलेला आहे. हा अर्धा इंच घेतल्यानंतर ही लाईन आपण इथे ओढून घेतली. बघा या ठिकाणी अर्धा इंच अंतर घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपण घेतल्यानंतर ह्या अर्धा इंच घेतल्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे अर्धा इंच परत इथे खूण करायचे अर्धा, आणि हा पुढचा मोंढ्याचा आकार आपण इथे आखून घेत आहोत. तर आता हा पुढचा मोंढ्याचा आकार आखून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता इथे 34 छातीचं मापाचं ब्लाऊज आहे. या ठिकाणी टक्स पॉईंट घ्यायचा आहे. आपण इथे 10 इंच घ्यायचा आहे. बघा ह्या ठिकाणापासून इथे 10 इंचावर आपण इथे खूण केली. हे बघा या ठिकाणापासून इथे 10 इंच टक्स पॉईंट घेतलेला आहे. हा पॉईंट इथून 10 इंच मोजून घ्यायचा आहे 34 आणि 36 छातीच्या मापासाठी. तो मोजल्यानंतर बघा ह्या ठिकाणापासून परत आपण ह्या ठिकाणी आपण इथे एक पॉईंट देऊन घ्यायचा, इथे एक पॉईंट, म्हणजे हा पॉईंट ही रेष आपण इथे सरळ देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी अर्धा इंच, ह्या ठिकाणी अर्धा इंच झाला. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी आपण इथे 1.5 इंच घेतलेला आहे आणि हा परत अंतर आपण इथे 2 इंचापर्यंत सरळ ठेवलेला आहे. हे 2 इंच, हे अंतर 2 इंच लक्षात ठेवा. हे अंतर किती घ्यायचं आहे, 2 इंच. आपल्याला हे अंतर 2 इंच वरती घ्यायचं आहे आणि हा पॉईंट असा द्यायचा आहे. बघा असा आकार द्यायचा आहे. झाला. त्याच्यानंतर हा आकार दिल्यानंतर आपण जिथे आता इथे जे घेतलेलं आहे तिथे आपण हा आकार देणार आहोत. आला. तर आता इथे तुम्हाला एक प्रॉब्लेम सांगते. हा जेव्हा आपण घेतो तेव्हा ह्या ठिकाणी अर्धा इंच म्हणजे हा एवढा गॅप ठेवा आणि तिथे टक्स घ्या, तेवढं अंतर घ्या, किंवा हे कापताना आहे ना ह्या ठिकाणी अर्धा अर्धा इंच आपण इथे सोडा.
म्हणजे इथे आपण असं अर्धा इंचाचा अंतर ठेवा आणि कट करा. त्याच्यानंतर इथे शोल्डरला अर्धा इंच आपण तिरपा कट देणार आहोत. इथे अर्धा इंच टेपने इथे शोल्डरला अर्धा इंच. त्याच्यानंतर आपण इथे मार्जिनसाठी परत अर्धा इंच पुढच्या भागासाठी, फक्त पुढच्या भागासाठी अर्धा इंच घेणार आहोत आणि ही लाईन आपण ह्या ठिकाणी इथे ओढून घेणार आहोत. हे बघा, ह्या ठिकाणी आपण ही लाईन ओढून घेतलेली आहे. तुम्हाला एवढी आकृती पूर्ण प्रिन्स कटची लक्षात आलीच असेल. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे पूर्ण. बघा अगदी छान. आता आपल्याला हा 14चा हा आपण ही उंची घेतलेली आहे 14ची. ह्या पॉईंटपासून आपल्याला ह्या गळ्याच्या आकारापासून इथे आपल्याला हा ही रेष ओढून घ्यायची आहे. बघा या ठिकाणी आपल्याला ही गळ्याची एक रेष ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा पॉईंट आपल्याला इथे ओढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा पॉईंट आपण इथे ओढून घेतला, ह्या लाईन ओढून घेतलेली आहे. तुम्हाला मागचा भाग तर मी पेपरवर कटिंग कसा करायचा सांगितला. आता हा पुढचा भाग कसा करायचा, तर आपल्याला पुढचा भाग कटिंग कसा करायचा तो सांगणार आहोत. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी, बघा ह्या ठिकाणा बघा इथून आपण आधी सगळ्यात आधी काय करणार आहोत. आता हा मागचा भाग तर कट केला. आता हा पुढचा गळा तुम्हाला जितका घ्यायचा, तुम्हाला एवढा जरी घ्यायचा असेल तरी इथे कट इथून घ्यायचा, तर इथून घेतला तरी चालेल, इथून घेतला आणि ही लाईन अशी अशी ही इथपर्यंत कट केली. हे थोडं अर्धा इंचाचं अंतर ठेवा आणि इथे असं कट करा. हा पॉईंट इथे आणि इथे कट करा. ह्या ठिकाणी आपल्याला तुम्ही अर्धा इंचाचं अंतर ठेवायचं आहे आणि हा बी कट करायचा आणि हा कट करायचा. म्हणजे इथला हा जो पॅच आहे, हा मधला जो पॅच आहे लक्षात ठेवा, हा आपल्याला ह्या ठिकाणाहून इथपर्यंत कट करायचा आहे, परत इथे कट करायचा आहे आणि मग ह्या ठिकाणापासून आपण इथे कट करायचा आहे. कारण का की हा पुढचा भाग आहे, हा पुढचा भाग आपल्याला जो छातीच्या इथे येतो तिथे टक्स असं थोडा खाली येतो, त्याच्यामुळे इथून घ्यायचा आहे मोंढा. असं झाल्यानंतर आपण हा कट करणार आहोत, मग हा करायचा, हा करायचा, मग परत आपल्याला हा भाग, आता आपण हा मागचा भाग पुसून टाकणार आहोत. हा बघा, हा भाग पुसून टाकणार आहोत मागचा. तर आपल्याला हा मागचा भाग आता आपण पुसून टाकत आहोत. कट कोणता करायचा आता तुम्हाला मी सांगते. मागचा भाग पुसल्यामुळे तुम्हाला लक्षात येणार आहे. तर हे बघा, या ठिकाणापासून असा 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 हा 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 इथपर्यंत आला, परत इथून परत असा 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 आणि असा. आणि जोडताना हा जो पॉइंट आहे 10 इंचाचा, इथे थोडंसं बघा ह्या ठिकाणी हा इथे जो आहे या दोघांना नॉचेस करायचे आहे. माझे मागचे व्हिडिओ बघा, मी त्याच्यात कसे नॉचेस केले आणि ते दोघं भाग, हे दोघं भाग सेम इथे आले पाहिजे. हा जो टक्स पॉईंट आहे या ठिकाणी आले पाहिजे. पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला 34 आणि 36 छातीच्या मापाची कटिंग दाखवलेली आहे. पुढचं तुम्हाला वाटलं मला एका लेडीजने कमेंट्स केली होती की मला बोट नेकची 34 आणि 36 मापाची कटिंग त्याच्यासाठी किती घ्यायचा. आता मोंढा आपण 7 घेतलेला आहे, खांदा पण 7 घेतलेला आहे, हे छातीचा एक चतुर्थांश घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपली ही कटिंग झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर काही शिकायचं असेल तर जरूर कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा.